tikhat soji किंवा दलिया हे सकाळी नाश्त्यासाठी आपण खाऊ शकतो. झटपट होते, पटकन होते, चमचमीत झणझणीत अशी सोजी बाळंतीण बाईला सुद्धा तुम्ही हे देऊ शकता. खूपच पौष्टिक अशी सोजी आहे. छोट्या मुलांना सुद्धा तुम्ही आरामात देऊ शकता. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी सोजी घ्यायची, तीन ते चार जणांना आरामात पुरते. आता जे कढईमध्ये आहे ते सगळं पकडून एक वाटी झालेली आहे. याला मंद आचेवर एक ते दीड मिनटं भाजून घ्यायचं. कलर वगैरे चेंज झाला पाहिजे याची काही गरज नाही, फक्त दे एक ते दीड मिनटं आपल्याला त्याला थोडीशी अशी भाजून घ्यायची आहे, तेल न टाकता. गव्हाची सोजी ही बाजारात आ आरामात मिळते किंवा याला दलिया पण म्हणतात, गव्हाचा दलिया, तर इझिली मार्केटला मिळून जाईल. किंवा जर नसेल विकत आणायचं ना तर दळणवाल्यांना म्हटलं ना की दळून द्या सोजी, तर दळून देतात. पण त्याला तीन ते चार वेळा घरी चाळून घ्यावं लागते आणि थोडं निवडूनही घ्यावं लागते, कारण की थोडी कचही लागू शकते. त्यामुळे विकत इझिली अवेलेबल होते मार्केटला, फक्त थोडी जाड राहते. तिला मग त्याच्यासाठी भाजून घ्यायची आणि थोडीशी आता थंड होऊ द्यायची. भाजून झालेली आहे, थंड होऊ द्यायची. आता त्याच कढईमध्ये एक ते दीड बुटलं तेल टाकलेलं आहे. एक बुटलं तरी टाकलं तरी चालेल. तेल खूप कमी लागते याला, काही गरज नाही जास्त तेल टाकायची. तेल गरम होते तोपर्यंत यामध्ये टाकायचं. आता तेल गरम झाल्यानंतर एक चम्मच राई, नंतर दोन हिरव्या मिरच्या, थोडा कढीपत्ता छान परतून घ्यायचा. नंतर यामध्ये सात ते आठ लसणाच्या कळ्या टाकायच्या, त्यासुद्धा परतून घ्यायच्या. हे सगळं मंद आचेवर क शिजवायचं आणि म्हणजे जळल्या नाही गेलं पाहिजे, फोडणी छान बसली पाहिजे. नंतर अर्धा चम्मच हळद टाकले, एक चम्मच धनिया पावडर टाकलं, त्यालासुद्धा छान असं परतून घ्यायचं. नंतर एक टोमॅटो घ्यायचा, त्याला छान बारीक बारीक चॉप करायचा आणि तो सुद्धा टाकून घ्यायचा आणि याला एक ते दीड मिनटं छान असं परतून घ्यायचं, बघू शकता तुम्ही. आणि चवीनुसार मीठसुद्धा या स्टेजला टाकून घ्यायचं आहे. याला छान एक ते दीड मिनटं परतून घ्यायचं. टो बघू शकता एवढी साधी सिंपल रेसिपी आहे, तुम्ही पुढे बघा, नक्की ट्राय करा एकदा. आणि पटकन होते, दहा मिनटात तर आरामात होऊन जाईल. मुलांना भूक लागली असेल किंवा झटपट काही करायचं असेल बुवा तर नक्की ट्राय करा.
मस्तपैकी
असं शिजून झालेले आहे, त्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकायची, तीसुद्धा परतून घ्यायची. हे ऑप्शनल आहे, पण जर तुम्ही टाकली तर छान असा फ्लेवर येतो, स्वाद येतो. त्यालासुद्धा छान परतून घ्यायचं. आता एक वाटी आपण सोजी घेतली होती, त्यामुळे याच्यामध्ये चार वाटी पाणी टाकायचं आहे.
आता चार वाटी पाणी टाकलं, पण तुम्हाला जर पुन्हा थोडी पातळ पाहिजे असेल ना तर एक वाटी पाणी पुन्हा वाढवून घ्या. म्हणजे एक वाटी सोजीला पाच वाटी पाणी जा वाढवा, म्हणजे पाच वाटी पाणी टाका. आणि जर तुम्हाला मी जशी बनवली आहे तशा प्रकारची कन्सिस्टन्सी पाहिजे असेल तर चार वाटी पाणी टाका. आता याला छान उकळी येऊ देऊ. उकळी येते तोपर्यंत आपण जी सोजी भाजून घेतली होती तिला मिक्सरला काढून घेऊ. फिरवायची नाही आहे खूप, फक्त एक राऊंड फिरवायचा आहे आणि बस. तिला एकदम बारीक करायची नाही आहे, दाणे पण दिसले पाहिजे आणि आपल्या सोजीची कन्सिस्टन्सी छान अशी आली पाहिजे, एकसारखी दिसली पाहिजे. बघू शकता अशा प्रकारे बारीक केलेली नाही आहे मी खूप. आता इकडे रस्सा पण उकळ उकळला जात आहे, बघू शकता तुम्ही. आता याला रस्सा उकळी आला की याला एक ते दीड मिनटं असाच उकळू द्यायचा, एक मिनटं तरी साधारण मीडियम फ्लेमवर. आणि नंतर मग यामध्ये सोजी टाकायची. तर सोजी टाकत असताना गॅसची फ्लेम एकदम लो करायची, एकदम लो. आणि नंतर मग अशी सोजी अशी भोवताल टाकून घ्यायची आणि बघायचं पहिल्यांदा की गडे झाले आहेत का किंवा कुठे गुठळ्या वगैरे वाटत आहे का, तर त्याला छान अशी पहिले मिक्स करायची किंवा चमच्यानी स्मॅश मॅश करून घ्यायची. गडे जर असं वाटत आहे आपल्याला की गडे नाही आहे झाले आहे तर त्याची पावर जी आहे ना गॅसची फ्लेम थोडी हाय करायची किंवा मीडियम करायची. मीडियम फ्लेवर फ्लेमवरच शिजू द्यायचं हे. तीन ते चार मिनटं आरामात लागतील किंवा दोन मिनटंही लागू शकतात कमी असेल तर. आणि छान अशी शिजू द्यायची. ही सोजी जी आहे ना बाळंतीण बाईला किंवा छोट्या मुलांनासुद्धा तुम्ही हे देऊ शकता करून. फक्त मिरची वगैरे तिखट मिरची नका टाकू, तिखट थोडंसं चिमूटभर टाकलं तर टाकायचं. आणि आपण नाश्त्याला खाऊ शकतो. बाळंतीण बाईसाठी स्पेशली खूप छान आहे, कारण लसणाच्या कळीची फोडणी दिल्या जाते. नाश्त्याला सकाळी मग्गम राहते, नक्की ट्राय करा. छोट्या मुलांनाही वेळेवर काही नसेल तर पटकन असं भूक लागली बुवा तर तेव्हा करून देऊ शकता तुम्ही हे. आणि संध्याकाळी पण कधी कंटाळा येतो, कधी कधी कंटाळा स्वयंपाक करायचा, त्यावेळेससुद्धा तुम्ही हे करून खाऊ शकता, मुलांना देऊ शकता. पोटही भरले जाते, भात वगैरे असं दिल्यापेक्षा पोटही भरले जाते आणि मग्गम राहतात. बघू शकता ऑलमोस्ट सोजी एकदम रेडी आहे. गॅसची फ्लेम एकदम लो केलेली आहे मी आणि दानानं दाना मस्तपैकी असा शिजलेला आहे. आता या गॅसची फ्लेम आपण बंद करून देऊ. पहिले बघा तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता त्या सोजीची. आहा, दाणे दाणे आणि मस्त असं कलर, सेंट म्हणजे त्याचा फ्लेवर सुंदर येत आहे. आहा, जबरदस्त. अशा प्रकारची सोजी नक्की ट्राय करा. आणि आता शेवटी यामध्ये जाणार आहे कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर, माय फेवरेट कोथिंबीर.
संभार पण म्हणतो आम्ही याला, म्हणतो तर म्हणतो काय आहे त्याच्यात नाही का. तर आणि याला छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि याला मस्तपैकी अशी सर्व करायची. एक कांदा फोडायचा आणि खायची. तुम्हाला जसं सलाद आवडत असेल त्यानुसार तुम्ही हे खाऊ शकता. निंबू पिळा वाटत असेल तर निंबूसुद्धा पिळू शकता. आणि छान अशी गरमागरम खायची, खूपच जबरदस्त लागते, नक्की ट्राय करा. तर आवडली का तुम्हाला रेसिपी तर एक लाईक पटकन करा. आणि त्यासोबत मी खाणार आहे बीटाचं चटणी किंवा बीटाचं रायतं, रायता म्हणतो म्हणू शकतो याला आपण, किंवा चटणीसुद्धा म्हणू शकतो. एवढी जबरदस्त झाली होती ना, खूपच जबरदस्त. थोडं बीट आपण असं कच्चं खाल्लं तर तुरट वगैरे लागते थोडंफार. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनवर नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. आणि अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.